सोलापूर जिल्ह्यातील रस्ते, पाणी, वीज तसेच शिक्षण आणि आरोग्य आदी जटिल प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास साधण्याकरता आपण आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सोलापूर मतदारसंघातून उमेदवारीची मागणी केली आहे, अशी माहिती भाजपचे प्रांतिक सदस्य प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
समर्थांचं अक्कलकोट, सिद्धेश्वरांचं सोलापूर, पांडुरंगाचं पंढरपूर, दामाजीचा मंगळवेढा अशा या जिल्ह्यामध्ये असलेल्या तीर्थस्थळाचं देखणेपण विलोभनीय व्हावं, त्याचं पावित्र्य राखले जावं आणि वाराणसीसारखं स्वरूप या दैवतांना यावं यासाठी धडपड करणं, जिल्ह्याच्या विकासासाठी राबणं आवश्यक आहे. म्हणून स्थानिक उमेदवार हा श्रेष्ठींनी द्यावा यासाठीही गेली 4 महिने आम्ही भेटून निवेदन देऊन याबद्दलची भूमिका मांडली आहे. शेवटी श्रेष्ठींचा निर्णय असून जो निर्णय श्रेष्ठी देतील त्यावर श्रद्धा ठेवून आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर 370 कलम रद्द करणं असो, या अबकडच्या प्रस्तावाला मान्यता देण्यासाठी राज्याच्या पातळीवर समिती नेमणं असो, यासारख्या सार्वजनिक प्रश्नाला भारतीय जनता पक्षानं मोठा आधार दिला आहे. उपेक्षित मानवजातीला कल्याणाची भूमिका.
देशाचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लोकसभा निवडणूक यशस्वी करण्याचं आवाहन ढोबळे यांनी केलं.
जर विचार केला तर 50 वर्षात हिंदू दलितांना किंवा अतिमागास म्हणून जो दलितांच्या मधला भाग आहे त्यांना कधी संधी मिळाली नाही, हे लोकांच्या समोर, वाचकांच्या समोर मांडावं असं मला वाटलं, म्हणून मी ही पत्रकार परिषद घेतली आहे. गेल्या 50 वर्षात विधान परिषदेवर असो, राज्यसभेवर असो, अगर लोकसभेच्या 6 मतदारसंघामध्ये असो, संदीपान भगवान थोरात यांच्यानंतर हिंदू दलितांच्या मध्ये असलेल्या लोकांना फारसा न्याय मिळाला नाही, तो मिळावा यासाठी मी माझी उमेदवारी दाखल केली आहे. सांगोला ते विजापूर वाया मंगळवेढा असा जो रेल्वे ट्रॅक आहे त्याचा सर्वे झालेला आहे. त्याचबरोबर दुसराही उस्मानाबाद सोलापूर या रेल्वेचाही सर्वे होऊन त्याच्या कामाला सुरुवात होणे आवश्यक आहे. अशा प्रकारचेही जर रेल्वे ट्रॅक कामाला सुरुवात झाली तर या जिल्ह्याच्या विकासाला निघालेले 40 साखर कारखाने आणि त्यातून निर्माण होणारी औद्योगिक क्रांती यासाठी मदत होणार आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.